दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी सुरू आहे आणि गेल्या दिवसात देखील याच ठिकाणी ख्रिश्चन समाजाला पाठिंबा देण्यासाठी सर्व संघटना आल्या, त्यावेळेस मला येता आलं नाही, परंतु ज्या क्लिप्स मी बघितल्या निश्चितच खूप सुंदर असा तो त्या दिवसाचा पाठिंब्याचा कार्यक्रम झाला. आणि आज पुन्हा एकदा या ठिकाणी ख्रिश्चन समाज आणि ज्या समाजानं देशाला अतिशय सुंदर प्रेम दिलं, सेवा दिली, अशा समाजावर कितीतरी विचित्र असे आरोप केले जात आहेत. आणि मग विशेष करून जे काही आता धर्मगुरूंना मारण्याची सुपारी या ठिकाणी देण्याचं जे काही पुढाऱ्यांनी सुरू केलेलं आहे, धर्मगुरू थोडे घाबरलेले आहेत म्हणा, किंवा आत्ताच ही घोषणा झाली म्हणून नव्हे, तर गेल्या दिवसापासून, गेल्या काही वर्षापासून धर्मगुरू प्रार्थना करायचं म्हटलं तरी आता थोडासा विचार करावा लागतो की प्रार्थना केली की यानं धर्मांतरासाठी प्रार्थना केली, अशा पद्धतीचे आरोप होत आहेत. निश्चितच या ठिकाणी या आरोपाचं कुठेतरी खंडन व्हावं, ख्रिश्चन समाज जो भेदरलेला आहे त्याला पाठिंबा व्हावा, यासाठी संपूर्ण ज्या दलित संघटना चळवळी या ठिकाणी उभा राहिलेल्या आहेत आणि आम्हाला पाठिंबा देत आहेत. आज येण्याचं मी कराड इस्लामपूर या भागामध्ये काम करतो आणि तिथून विशेष करून जे काही समाजातलं नेतृत्व करत असताना तिथेही मी काही चळवळी राबवतो, तर त्यांना घेऊन येण्याचं जे प्रयोजन आहे की तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानावं, कारण खरोखर समाज थोडासा का असेना परंतु घाबरलेला आहे आणि कुणीतरी आमच्या बरोबर आहे हा विश्वास आता वाढत आहे. मी ज्यावेळेस या धर्मामध्ये लहानाचा मोठा झालो, थोडंसं का असेना मला थोडंसं बोलता येईल या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की मी ज्या खेडेगावात लहानाचा मोठा झालो, जातीवादाचे चटके जे आहेत ते मी सहन केलेले आहेत. म्हणजे आपण धर्म सोडू नये, जात सोडू नये, ठीक आहे, परंतु खरोखर या धर्माने, इथल्या धर्मानं आम्हाला काय दिलं, प्रेम दिलं का? मी ग्रॅज्युएट झालो आणि ग्रॅज्युएट होऊन देखील ज्यावेळेस मी माझ्याच गावामध्ये माझाच एक क्लासमेट मला एक दिवस त्याच्या घरी कार्यक्रम होता म्हणून काहीतरी जेवण करायचा आग्रह करून घेऊन गेला. जेवण झाल्यानंतर त्या देवळीतला फुटक्या दांड्याचा कप त्याचीच बहीण तिथं माझ्यासमोर उभा राहिली आणि त्या कपातून पाणी, अत्यंत माणसाला माणूस म्हणून सुद्धा समजण्याची त्यांची ही पद्धत आहे. आणि म्हणून धर्मांतर जे आहे त्याची कारणं ही आहेत की आम्हाला तुम्ही माणूस समजना झालाय, माणूस समजना झालाय. निश्चितच या ठिकाणी तरीही कुणाचं जोर जबरदस्तीनं कधीही धर्मांतर केलं जात नाही. मी पाळक म्हणून वीस वर्ष सेवा करतो, या वीस वर्षात जबरदस्तीची एकही केस माझ्या आयुष्यात कधी आलेली नाही, कारण धर्माचा विश्वास तोडणं इतकं सोपं नाही. निश्चितच आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत ही या ठिकाणी विशेष करून जी भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज धर्मासाठी मरणारे लोक आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. त्यांचं ज्या ज्यावेळेस नाव आम्ही घेतो, खरोखर त्यांनी त्यांनी आमच्या लोकांच्यावर, या धर्मावर, समाजावर कधी अन्याय केला का? मी पुणे या ठिकाणी ज्यावेळेस मी इमॅन्युअल चर्चमध्ये एक कार्यक्रम ऐकत होतो. महाराष्ट्राचे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे भाषण करत होते. चर्च सारख्या एका साध्या कार्यक्रमाला ते आले होते आणि ते सांगत होते शिवाजी महाराजांचं उदाहरण. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवर हल्ला केला, त्यावेळेस हल्ला सुरू होता, सुरत लुटायची सुरू होती, परंतु आमच्या एका ख्रिश्चन मिशनऱ्याचं त्या ठिकाणी दवाखाना होतं, दवाखाना होता, हॉस्पिटल होता, काही कुटुंब राहत होती. हा चर्च फादर डायरेक्ट जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना भेटले आणि त्यांना विनंती केली की आम्ही या ठिकाणी सेवा करण्यासाठी आलो आहोत आणि जी या ठिकाणी लढाई सुरू आहे या लढाईमध्ये आम्हाला संरक्षण मिळावं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी काय केलं बघा, बाबासाहेब पुरंदरे साहेब हे सांगत होते, इतिहासाचे प्रसिद्ध ते अभ्यासक होते, निश्चितच ते त्यांनी सांगितलं शिवाजी महाराजांनी चार मावळे त्या मिशनऱ्याच्या हॉस्पिटलमध्ये लढाई संपेपर्यंत उभा केले, त्यांना कुणीही धक्का लावता कामा नये अशा पद्धतीची जबाबदारी महाराजांनी घेतली. निश्चितच ख्रिश्चन धर्मानं या देशाची कधी गद्दारी केली का? मी ज्या या संस्थेत काम करतो थोडंसं त्या संस्थेच्या माध्यमातून मला देशभर फिरता येतं, म्हणजे वेगवेगळ्या शहरात गेलो, कलकत्त्याला गेलो, इकडे नैनितालला गेलो, इकडे केरळला गेलो. ज्यावेळेस मी बघतो समाजामध्ये ख्रिश्चन समाजानं काय केलं तर या देशाच्या विकासामध्ये अतिशय महत्वाची भूमिका केली. जो समाज, हा देश जो आहे आदिवासी सारखा अत्यंत अंधश्रद्धाळू असा होता, या देशाला अंधश्रद्धेतून बाहेर काढत असताना माझ्या मिशनऱ्यांचं योगदान या ठिकाणी कितीतरी गेलं. इंग्लंडहून विल्यम केरी आला आणि सुरुवातीला कलकत्त्यामध्ये त्यानं जे सेवा कार्य केलं त्या ठिकाणी लहान बालकं जे आहेत पहिलं अपत्य देवाला म्हणून त्या हुगळी नदीमध्ये लोक अर्पण करत होते. त्यानं याविषयी आवाज उठवला, अरे हे लहान बाल बालक मारू नका. आणि त्यानं सरकारला लिहिलं आणि विल्यम केरीनं लिहिलेल्या पत्राचा विचार झाला आणि बाल हत्या तेव्हापासून बंद झाली. कायद्यात रूपांतर त्या पत्राचं झालं. निश्चितच आज बाल हत्या जर का कोणी केली तर त्याला शिक्षा होऊ शकते आणि त्याच कायद्याचा उपयोग करून मी सामाजिक चळवळीत ज्यावेळेस होतो, चर्च फादर मी नंतर झालो, परंतु मी दलित चळवळीत देखीलचा कार्यकर्ता आहे. एका लहान मुलाला मारण्याचं षडयंत्र हे कुटुंब करत होतं. मी कंप्लेंट दिल्याबरोबर त्या ठिकाणी पोलीस आले आणि ती बाल हत्या थांबली. त्या बाळाला जन्म द्यावा लागला त्या आईला आणि ते बाळ तीन महिन्याचं झाल्यानंतर एका अनाथ आश्रमामध्ये तिनं दिलं, कारण ते थोडंसं व्यभिचारातून राहिलेलं होतं. असो, सांगण्याचा उद्देश काय की ख्रिश्चन धर्माने या देशाला अत्यंत चांगल्या सुविधा किंवा विकासामध्ये हातभार लावला. ज्या पहिल्या शाळा आहेत त्या पहिल्या शाळामध्ये मिशनरी लोकांनी शाळा सुरू केलेल्या आहेत. या शाळांनी जे काही विद्यार्थी दिले या शाळांनी जे काही विद्यार्थी देशाला दिले, अगदी नामांकित असे विद्यार्थी आहेत. मी कलकत्त्याला गेलो, सेंट थॉमस ही पहिल्या तीन शाळेतली पहि तिसरी शाळा असेल निश्चितच. या शाळेचे कोण कोण विद्यार्थी असं त्या तिथं मी चौकशी करत होतो, तर सौरव गांगुली सारखा महान क्रिकेटर हा सेंट थॉमस कलकत्त्याच्या शाळेतला आहे. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री जे रे नावाचे होते ते त्याच शाळेतले होते. निश्चितच असं मोठे पुढारी, मोठे खेळाडू या शाळांनी दिले. अमिताभ बच्चन ज्या नैनितालच्या शाळेमध्ये शिकले ती ख्रिश्चन शाळा. मग या विद्यार्थ्यांनी काय देश बिघडवला का, आपला धर्म सोडला का? परंतु येशूची शिकवण घेऊन जात असताना निश्चित समाजाच्या प्रती ते निश्चित या ठिकाणी काय प्रेम देत राहिले, सेवा करत राहिले. ज्यावेळेस मी बघतो या ठिकाणी केरळमध्ये केरळमध्ये खूप धर्मप्रसार झाला, खूप धर्मप्रसार झाला, तिकडे जरा जास्त संख्या आहे का तर या देशामध्ये ख्रिश्चन धर्म हा शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वी आला नाही. येशू ख्रिस्ताचे बारा शिष्य होते, त्याच्यातला डायरेक्ट एक शिष्य थोमा नावाचा शिष्य या भारतात आला आणि ते साल होतं इसवी सन बावन्न. इसवी सन बावन्न सालापासून या देशामध्ये ख्रिश्चन धर्मी आहेत. काल परवा ख्रिश्चन झाल्यासारखं यांना काय करा, थोडंसं ठोकून काढा वगैरेची जी भाषा जी पुढारी करत आहेत, निश्चितच या पुढाऱ्यांना हे शोभत नाही. कुठेतरी यांच्यावर शासनानं कारवाई करावी, त्यांच्या ज्या काही या भाषा आहेत त्या बदलण्यासाठी त्यांना सूचना द्याव्या. आमच्या समाजानं विशेष करून पुन्हा पुन्हा वारंवार जे काही मागण्या.